शाहरुख, ओ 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 ओ. कब्जा घेतला परत मोईन पटेलनं. आता मात्र पंच दोन्ही पैलवानच्या हातलायची गाडी किती वेळा पुकार हो? हातलायची गाडी पुकारली की हातलायची गाडी निघालेल्या गाडीकडे जावा. सुंदर जवळगे पैलवान आणि त्यांची टीम जाताना व्यवस्थित जावा. बसा खाली आता, ए बसा खाली, खाली बसा, खाली बसा. तुमच्या गावचं मैदान, आम्ही परगावचा माणूस. ए हात जोडलेली कळतात का? हात जोडतोय आपण, कोरोनात वाचलोय. हा बसा बसा. अहो शबाश शबाश, कुस्ती बघा, कुस्ती बघा. दोनों बच गयो, दोनों बच गयो. विमानाच्या अपघातातून एक प्रवासी वाचल्यासारखं झालं. 12 जून 2025ला एअर इंडियाचं विमान लंडनला निघालं होतं आणि एकच प्रवासी वाचला. या दोघांच्या चाहत्यांना वाटतंय माझा मोईन पडू नये, माझा भूषण पडू नये. 12 जून 2025चा विमान अपघात आठवा, आपण सुरक्षित आहेत. शबाश. बाहेरनं वरडू नका. अजून एक कुस्ती का? हे आलाय पैलवान, याचा जोडदारी बी आलाय, लावायला पाहिजे कुस्ती. शेखर मोरे आणि प्रथमेश नागटिळक ही कुस्ती होईल. रिस्क घ्यावं लागेल आता, रिस्क. आत्मविश्वासानं कुस्ती करावी लागेल आता, रिझल्ट पर्यंत पोहोचायचं असेल तर. 6-7 हजार लोक घर बसल्या कुस्ती मैदान पाहतात आणि जवळजवळ लाईव्ह मैदानाला 10 ते 15 हजार लोक कुस्ती पाहतात. असं हे भव्य दिव्य कुस्त्याचं मैदान क्रांतीसूर्य केसरी कैलासवासी माजी आमदार भाई चंद्रकांत नाना निंबाळकर कुस्ती मैदान वैराग क्रांतीसूर्य केसरी माजी आमदार राजेंद्र भाऊ राऊत, वैराग आणि वैराग भागाचे नेते संतोषदादा निंबाळकर, सन्मान्य शाहूराजे निंबाळकर. अतिशय नेटकं मैदान, सर्व तरुण सहकार्यांना, बुजुर्ग आणि ज्येष्ठ वयोवृद्धांना घेऊन साकारलेलं मैदान. नगरसेवक नागनाथजी अनंत घोटकर उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे. खऱ्या अर्थानं कौतुक आहे तुम्हा सर्वांचं. लातूर केसरी सिद्धेश्वर केसरीचे मानकरी, यांच्या वडिलाचं नाव अखंड महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात आहे. विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन वामनभाऊ उबाळे यांचे चिरंजीव विजयदादा उबाळे ऑनलाईन घर बसल्या कुस्ती मैदानचा आनंद घेतात आणि चाललेल्या मैदानचं धावतं समालोचन ऐकून मला त्यांनी 500 रुपयाचं बक्षीस ऑनलाईन फोन पेला पाठवलेला आहे. विजूदादा माझा सहकार्य आहे. जीवनामध्ये महाराष्ट्र केसरीसाठी तयारी करणारी काही नावं आहेत, पण सर्वांच्याच इच्छा पूर्ण होतात असं नाही. त्यातले एक विजयदादा उबाळे, उबाळे फॅमिली म्हैसगावची मोठी कुस्ती क्षेत्रात संपूर्ण कुटुंब सतत झटतं. छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं म्हैसगावला मैदान मोठं घेतात 14 मेला वामन भाऊंच्या कृपाशीर्वादानं. एकलंगी घातली आहे, मेटा वरून पैलवान मोईन वडतायत आणि तिथं कोणत्या स्थितीमध्ये गुडघ्याच्या लिगामेंटला त्रास होऊ शकते, शिर ताणू शकते हे गणेश वाघमोडे पैलवानला कळतंय आणि मोईनला सुद्धा कळतंय. मोईन एका कुस्तीनं समाधान मानणारा पैलवान नव्हे, कारण त्याच्या घरातून स्वर्गीय त्याचे आजोबा शफरुद्दीन काजी चाचा किंवा त्याचे मामा कुस्ती सम्राट असलम काजींची शिकवण आहे, गरीबाचं पोरगा असू दे, लिगली पाडून विजय होऊन ये, नसेल तर पडला तर बेहतर. त्यामुळं लांबून कोल्हापूर आलेला भूषण माळकर हा आज सोलापूर जिल्ह्यात पाहुणा आहे, आपल्या महाराष्ट्रातलाच आहे, पण लागणार नाही याची काळजी घ्या. आपले प्रेक्षक हे आपल्यावर निराश होणार नाही याची काळजी घ्या.
कारण नरसिंह यादव सारख्या एका जागतिक कीर्तीच्या मल्लाला हरवून कोल्हापूरचं महापौर केसरी पद मिळवलेलं आहे असलम काजी पैलवानाने. माझ्या समोर चंद्रहार पाटील, असलम काजी, कोल्हापूरच्या महापौर केसरीसाठी झालेली कुस्ती, नरसिंह यादवाची आणि त्यांची कुस्ती गोकुळ केसरीसाठी, वारणा केसरीसाठी, अशा तुल्यबळ फायटी खेळून 51,051 गदा मिळवल्या. कुस्ती काय सोपी होय. भूषणच्या गुडघ्याच्या स्नायूमध्ये थोडस काहीतरी वेदना झाल्यासारखं सध्याचं त्यांच्या बोलण्यावरून चित्र दिसतंय, पण कुस्तीचा रिझल्ट शेवटी आपणाला पाहिजे असा कुस्ती कमिटीचा अट्टाहास आहे. उठा भूषण, गाफील राहू नका, कारण ही लाल माती वाट बघते तुमची. शुभम शिदनाळे या नावाच्या पोराला पुण्यामध्ये एकाच कुस्तीने 25 लाख रुपये दिले. सिकंदर शेख नावाचा पोरगा का हिंदुस्थानमध्ये चमकतोय, देशात नाव आहे, त्या पैलवानला हरवून एकाच कुस्तीमध्ये 22 लाखाची थार, 5 लाख रुपये आणि शुद्ध चांदी 5 किलो. चांदी ही 1 लाखाला 1 किलो आहे चेअरमन साहेब, सोनं 1 कोटीला 1 किलो आहे. <laughs> सोनं घ्यायचं सोपं राहिलं नाही आता. कुस्ती ही बरोबर सुटलेली आहे. कुस्ती चांगली झाली, टाळ्या करा सर्वांनी, फार चांगली कुस्ती झाली. टाळ्या सर्वांनी वाजवायला कंजूशी का करता? टाळ्या वाजवल्यावर अटॅक येत नाही. चला, अटॅक जर येऊ द्यायचं नसेल तर.